रपटीत उलटा करेन तुला. पण तू आणि मी एका शाळेत असतो तर मी त्याच्या लग्नच केलं नसतं. लहानपणी आम्हाला लोह चुंबक म्हणता येत नव्हतं, लय चुंबक म्हणायचं आम्ही, लय चुंबक. तर मित्रांनो, काल वेळ मिळाला नाही भांडी धुवायला, त्यामुळे आज भांडी धुवायला लागलो. तर मित्रांनो, स्कूलला जायला मला लेट झाला आहे आणि क्लायंटचा जस्टच फोन आला होता की सॉन्ग एडिट करून पाहिजे होतं, त्यामुळे मी आता सॉन्ग एडिट करायला बसलो. मला काही पण करून 15 मिनिटाच्या आत आवरून लगेच स्कूलला जायचं आहे मला. अशी कामं असतात. 11th आवरला सुद्धा मला कामं येतात. म्हणजे कोणाचं सॉन्ग एडिट करून द्या सर, व्हिडिओ एडिट करून द्या, मग करून द्यावं लागतं पटकन, हे की नाही? हा एक आपला कामाचाच भाग आहे. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मला कळते की डेली ब्लॉग टाकणं किती कठीण काम आहे, कारण रोजच आपलं रुटीन असतं, ते डेली रुटीन असतं ना, ते खरोखर असं वाटतं की रटाळवाणे आहे आणि <laughs> रटाळवाणे आहे आणि आपण ते करतो. एवढं कसं काय करतो कोणास ठाऊक की रटाळवानं कामं करण्यात आपल्याला काय, म्हणजे खरोखर असं वाटतं ना की लोक माइंड फ्रेश करण्यासाठी बाहेर का फिरायला जातात हे आज मला कळतंय. कारण रोज कुठून कंटेंट आणणार हा एक प्रश्नच आहे. असो, तर मी हार नाही मानणार अजिबात ह्या गोष्टीपासून की काही ना काहीतरी मी करणार, पण डेली ब्लॉग टाकणार आणि हे तुमच्यासाठी करणार आहे. ट्रॅफिक कसलं जाम झालंय बघा सांगली, एक नंबर ट्रॅफिक जाम झाले. मित्रांनो, सारखी मला खुशी होत्या आणि सारखा मी दुखी होतोय, सारखी खुशी होत्या, सारखा दुखी होतोय. का होतोय काय कळत नाही. का सांगा? कारण हे नुसती ये जा करते, नुसती ये जा, हे की नाही पुणे?
बायको नसल्यावर पण कसं वाटतं की कळावं रे.
अरे होय की.
बायकोची किंमत कळते जरा.
अरे माणसाने एकदा करावं, दोनदा करावं, सारखं सारखं कोण करते सांग?
सारखं सारखं जाणीव करून द्यायचं असतं.
होय.
हम है तो सब है, नहीं तो कुछ नहीं है.
हा. हे.
है.
हे पुणे.
हा.
ते मावा थुक्की तोंडातला.
नाही, मला अजून पाहिजे आहे. आणलायस का नाहीस बंडल?
नाही नाही. मित्रांनो, मावा कुठं चांगला मिळतो सांगा फक्त. तर मित्रांनो, घर मी एवढं टकाटक ठेवले काय हे येणार आहे म्हणून, तरी हिला काही ना काहीतरी त्यातल्या चुका सांगायच्याच असतात.
सांगायचे असतात म्हणजे किती दिवस झाले ही कपडे बाहेर होती? कुठे गेली कपडे? किती दिवस झाले बाहेर होती?
ते आत ठेवली मी, आजच आत ठेवल्यात.
आणि मी आलेला तर तुला काय हेच नाही की तासभर फोनवर बोलत बसायचं.
आहे की, खुशी आहे की. अरे कामाचं बघायला पहिलं काम, मग झेंडू बाम. डोक्याला ताप झाला की झेंडू बाम लावतात ना, तसं तू आहेस.
हो वा.
डोक्याचा ताप. पुणे, ए पुणे, झाले मेहंदी रंगली ना तुझी. माझं प्रेम नाही वाटतं आहे ना?
अजून मेहंदी आहे बघ. नवऱ्याचं नसलं तरी बायको.
मेहंदी है रचने वाली.
पुढे येत नाही का? तेवढंच येते मला.
म्हणत जाऊ नकोस.
पिलू कुठं आपलं?
तुला गेलं सायकल फिरवायला.
हं?
मला म्हणते मम्मा मला दोन गोष्टींची आठवणी आल्या.
हां. काय?
मी म्हणलं कोणाची ग? एक सायकलची, एक बाबाची.
पहिल्या सायकल म्हणली ती, बाबा म्हणली नाही. बघ, एक सायकलची एक्साइटमेंट आहे ना तिला आता.
नवीन आहे सायकल, तेवढेच नव्याचे 9 दिवस.
तिकडे गेल्यावर पुणे, तिकडे गेल्यावर माझी आठवण येत नाही तुला? नाही कसं काय?
कारण असं मान वर काढायलाच वेळ मिळत नाही मला.
अच्छा.
प्रीतम म्हणतोय जरा मान वर कर. <laughs> मानवर आहेस तू, जरा मान वर ठेव तुझी.
काय झोपायला? अरे किती झोपणार आहे आयुष्यात नुसतं.
आयुष्यात एकच ध्येय, नवऱ्याने फिरायला नाही तर फिरायला नाही झोपायचं.
होय, तू उठायच्या आधीच झोपत असशील, सकाळी उठायच्या आधीच झोपत असेल.
मग तू काय करतोस?
हा
तू काय करतोस? झोपायच्या आधी उठतोस?
नाही, उठल्या उठल्या झोपत असशील असं म्हणायचं होतं मला. <laughs>
वाट वाक्य.
वाट वाक्य पुणे.
जरा जरा दाढी आल्या तुला गणेश.
होय ना,
हो.
नंतर झोपते.
सगळं काढून घेते.
काय करायलास ग?
पैसे घ्यायले.
का?
कॉफी पाहिजे मम्मीला आमच्या. माझेच पैसे घेऊन.
तुझेच पैसे घेऊन कॉफी पाहिजे? आणि तुझ्याकडे कुठून आले पैसे?
आमच्या आजान दिले होते की.
आजान दिले पैसे?
असं काय एवढं डेंजर ह्याच्यानं बघायलास?
होय, ती नाही, ती पर्स कोणाची आहे?
माझे.
तुझे?
होय.
जर असं वाटत नाही तू ओव्हर ऍक्टिंग करायला, असं इनोसंट असलं का तू वाटायला लागलास? अरे तुला लाईटा लावा म्हणलं, लाईटा घालवायला लागलीस मी तू. काय? तुला लाईट लावा म्हणलं, लाईट कुठे घालवा लागल्यास?
मला अजून बटन पाट नाहीत रे.
बटन बाट नाही.
पाट नाही.
हे फोटो कुणाच लावलेस?
कुठला?
आणि बाबाच फोटो कुठे?
बाबाचा नाही आहे म्हणून हो फोटो ठेवलाय मी.
बाबाच फोटो नाही. <laughs> बघू यो.
अय्यो, कब काय है ये?
कधीच आहे ग यो?
आपण मुंबईला गेलतो तेव्हाच.
होय, ह्याला काय आठवत नाही बघ, चांगल्या गोष्टी काय आठवत नाहीत मला.
तुला ताज हॉटेलमध्ये नाही म्हणता, तू ताज हॉटेलच्या समोर नेलास मला.
<laughs> कुठे?
ताज हॉटेलमध्ये नाही म्हणता, ताज हॉटेलच्या समोर नाही उभा केलास मला.
कुठे?
ती गेलं 3 वेळा.
नाही नाही नाही, रिटेक. होय परी, तुला बाबाची काय आठवण येत नाही?
लई.
लई त्या मग काय साधा फोन करू वाटत ना? नाही का मश्शे?
वाटतंय की.
बरं, काय आणायला चालल्यास?
कॉफी. एक दिवस नाही झाला आणि काम लावल्या.
एक दिवस नाही झाला तर काम लावल्या.
येऊन एक दिवस नाही झाला. आता येऊन 5 मिनिटं झाले नाही तर मग
हा, येऊन
हा.
एक दिवस नाही.
हा, येऊन 5 मिनिटं झाले नाही तर काम लावल्या.
होय मित्रांनो, तर आता वाजलेले आहेत 5 आणि ही येणार होती म्हणून मी डबा आणायला गेलो नाही हिच्या घरी. हिच्या घरी डबा आणायला गेलो नाही. हां, <laughs> माझ्या सासरवाडी.
माझ्या पप्पांच्या घरी.
आणि ही येणार आहे म्हणून हे, बघा बघा मित्रांनो, कसा छळ करते माझा.
दे दे तुझ्या. बचाव म्हण, बचाव.
अच्छा, काय रपटीत उलटा करेन तुला.
दे बघू.
असा मोर.
थप्पड़ से डर नहीं लगता, प्यार से डर लगता है. मग प्यार से.
ही येडी झाली. हिला यासाठी पाठवत नाही तिकडे माहेरी.
नाही. सकाळपासून कधी सकाळी मी एक तीन चपाती खाल्ल्यात तेवढंच.
पिलू, दुपारी तुला फोन केला होता ना, तेव्हा गाच गाच खाल्लेला आवाज येत होता.
ते सांगायला तवा कुठे मी तीन चपाती खाल्ल्यात आणि जरा भात एवढाच आणि एवढाच भात, लई नाही. गणेश.
हो.
नुसतं जेवायलाच, भाजी कशी झाल्या, काय झाल्या, काय सांगायची पद्धत बिद्धत.
जेवताना माणसाला बोलवायला लावू नये.
होय, बाकीचं फापड मसाला बोलणार पण कामाच काय बोलणार नाहीस.
ही भाजी चांगली झाली बघ.
कुठली?
ही भाजी नाही, हे दही चांगलं लागलं.
देवा, तुझ्या पुढे बोलायचं म्हणजे गणू.
पुणे.
काय?
तू नसली ना, मला घरात अजिबात भूक लागत नाही.
मग जरा घराच्या बाहेर जाऊन यायचं.
तेच, घराच्या बाहेर जाऊन बसून जेवते.
वाडेवर.
तुम्ही कॉपी करायचं कारण मला कॉपी नको.
तुला नाहीच करायला मी.
याला मुंह पे बेइज्जती, मुंह पे ही.
मी घरी आलेल्या पाहुण्यांना कॉफी करते.
मला चहा ठेवतो.
गणेश, प्लीज कॉफी पे आता. आता चहाच्या मागं लागू नको तुला.
आता तर म्हणलीस तुझ्यासाठी नाही म्हणून. आणि आता
उगाच असं कसं रे?
पुणे, परवाच मी सांगितलं की नाही की मला होईल तसं मी व्हिडिओ करणार.
होय.
म्हणजे 2 मिनिटं असू दे, 3 मिनिटं असू दे. आज एकानं कमेंट केलं बघ लगेच.
काय?
व्हिडिओ जरा मोठे बनवा म्हणून.
हा, ते होय. त्याला पॉझिटिव्ह घ्यायचं रे. लोकांना आपले व्हिडिओ बघू वाटतात म्हणून त्यांनी तशी कमेंट केलं.
वा, पुणे, कुठं होतीस एवढा दिवस तू?
मी इथंच होतो.
हा.
तू मला समजला नाहीस एवढे दिवस झाले.
समजलं नाही म्हणजे?
समजून घेतला नाहीस मला एवढे दिवस झाले. तुला समजायला वेळ लागला.
तू आहेस ते इथं.
हा, नाही, मी कशी आहे ते.
काय सांगतेस? क्या बात कर रहे हो?
क्या बात कर रहे हो? क्या सुन रहे हो?
क्या बात कर रहे हो? पुणे.
हो गणू.
खरं तू इथं असतात कुठं?
कसला मोठा सारखा मला टोमणा मारतोयस रे.
होय.
हा?
अभि आई ना तो
आई नाही तो गई.
आई ना तो गई. आई आले आले Poonam, आई गेले लगेच. असं होतंय. माणसाने एवढं पण माहेरी जाऊन माहेरची वैतागलं तुला.
हे बघ. गणेश, मी कुठेही असले तरी तुझ्या हृदयात असणं महत्वाचं.
आले आले. हे आमचा पैलवान आला.
हा, पैलवान आला.
पैलवान आला, पैलवान.
पैलवान आला.
मित्रांनो,
वेळेवर न येणारा पैलवान म्हणजे हा.
मित्रांनो, हा असा पैलवान आहे, तुला नवरा जर काय मागायला म्हणला तर 10 वेळा विचार करतो.
नवरा असं 7 फूट लांब उभारतोय. मला जर चहा देतेस? कुणाला, मला? हा.
परवा याच्या नवऱ्यानं मला फोन केलाय.
मी सांगणार होते तुम्हाला चहा ठेवा.
होय, ऐक की, परवा याच्या नवऱ्यानं मला फोन केलाय आणि हे काय चपात्या करत होती वाटतं आणि तो जेवायला बसलेला.
हा. हा. हा.
आता हिला चपाती कशी मागायची म्हणून मला फोन केलाय.
हा. चपाती द्यायला सांगा.
जरा चपाती द्यायला जरा सांगा पाहिजे तिला.
एवढा वट आहे काय?
एवढे घाबरत तिला.
खतरनाक पीस आहे.
होय बळे, तुला किती फोन करायचे का?
अरे झोपलो तुम्ही.
झोपली होतीस?
हा.
मग फोन केल्यावर फोन ठेवला परत झोपलीस काय? काय बोललो मला काय कळालं नाही.
मग आता उठून आवरून आलोय. तुला मी 10 मिनिटं आधी फोन केलता निघायच्या.
म्हणून तुला सांगितलेलं,
अहो की मला लय झोप आलती पण.
तुला म्हणून सांगितलेलं त्या पूनमच्या नादाला लागू नको. तू पूनमच्या नादाला लागून सारखं झोपायची सवय लागला तुला. परवा काय केलं सांग, परवा काय केलं सांग, परवा ऐक की, परवा काय केलं सांग, टिकली लावत लावत झोपल्या.
तिला तिला सोप्यावर बसायची सवय आहे. किती फालतू, किती फालतू. काय पण.
अरे खरंच की अशी टिकली लावली.
आणि अशी फेकली फेकली. आलतू की फालतू आई मला तू टाक. असा आहेस तू. अवघडच आहे भावा तुझं.
खरंच की.
बया.
आणि काय म्हणलं माहितीये काय
त्याच्या नादाला लागून कॉफी आहे.
मला म्हणत्या गणेश ह्यातली कुठली टिकली लावू? मला म्हणत्या काय, मी म्हटलं लाव कुठली तरी, एवढं म्हणून पण झोपले.
तू कधी सांगणार म्हणून झोपून टाकली असेल तिने.
पुणे मला चहा पाहिजे. तर मित्रांनो ही माझी भाची आहे.
असू दे, उद्या
काय खायलास ग? काय खायलास? अगं नुसतं खाऊ नको, सांग की काय खायलास.
त्याचं नावच नाही त्याचं नावच माहित नाही.
मूग डाळ. काय खायलास? मूग डाळ. ये बरं, मला असं कळालं तुला चायनीज भाषा येते ती. येडे. अगं ते खाल्लेलं तिथं ठेवतात का येड्या? हे घे आणि तिथं ठेव, धुवायला ठेव.
इकडं ठेवते आणि काय तर काय तर खाते परत.
हा मग तिथं ठेव.
होय. नको तिथली पहिला वाढत.
तुझं नाव सांग, काय नाव सांग, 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 नाव सांग,
असं करायचं नाही बाई, नीट सांग. नीट नीट. नाही बाई, असं नाही करायचं.
नाव सांग ना, तर उचलूनच फेकतो बघ तुला. सांग.
होय, त्याला वेगळं ते लागले.
हं? मित्रांनो ही एवढी भाची आगाव आहे ना, एवढी आगाव आहे ना. पहिला माझं नाव घेताना कसं घेते माहिती काय? पहिला गणेश म्हणत्या आणि एक 2-3 सेकंदानं मामा म्हणत्या.
तासाला मामा.
एवढी आगाव आहे, आगाव आहे, आगाव आहे. हा अगदी आई आई आईवर घेते, आईवर आईवर. तू परी, हे परीच म्हणाली हिला, श्रीषा, तू मामावर जा पण आईवर काय जाऊ नको तुझ्या. परीला
डांस सिखाने का है.
का तू शिकव की?
मैंने सिखाया, अभी मेरा दिमाग नहीं चल रहा है.
हाँ क्यों तेरे? क्योंकि है ही नहीं इधर, ये ही नहीं दिमाग.
ए पिल्लू, परिधीला हाक मार ग.
बर पुणे ओय, ह्या पृथ्वीला फिरायला स्वतःभोवती किती वेळ लागतोय
परिधीला बोलव. 24 तास.
है की नाही? हे 24 तासात हा मेंदू इथपर्यंत येत नाही.
नाही, मला कमीत कमी
नाही.
तिथेच करून यायचं म्हटलं, तोपर्यंत सगळी फिनिश करायचं नाही म्हणाले.
365 दिवस लागतात.
क्या बात कर रहे हो?
म्हणजे सैल पडत नाही.
365 दिवस? असे कितीतरी 365 दिवस गेले, ते तरी पण आलं नाही.
कुठे करणार होतीस मागे? म्हणजे ते दुखत नाही आता हे वाढले म्हणताना तिथंच करून
ते इच्छा असलं तर येते, नाही तर नाही येत.
होय.
यायचं म्हणाले मी.
बोलवलीस? Good girl.
काय केलीस? काय केलीस?
मम्मीनं काय आज पिन चाप बीप काय लावली नाही वाटत आहे की नाही?
आज नटापट्टी केली नाही.
आज फ्रॉक घातली नाहीस?
मम्मी तेवढं नटापटा करून आली.
कुठं काय?
ही फ्रॉक मध्ये छान दिसते.
पुणे मग आपण कुत्र्याचं पिल्लू घेणार होतं की नाही, ते राहू दे.
नको घ्यायला.
हे आहे की,
का रे?
आहे की नाही? केवढं आहे बघ की, सेम तसंच आहे बघ. ते लासापसो डॉग असते की नाही, केस बिस असे आलेले असतात तोंडावर, सेम नाक पण ते सेम तसंच आहे बघ, है की नाही?
नाही म्हणा. का हो मामा म्हण, का हो मामा?
काऊ नाही तो भाऊ, भाऊ मामा, भाऊ मामा.
हात तर कवा मोठं व्हायचे ग ही बळे?
ए?
नाही, झोपलं का तुटायला लागलं?
नाही, बळीसारखी राहते ही, बारीक हिची बारीक हाड आहे हिचं.
बघ की केवढं बारकं आहे अजून.
ती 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 बघ, ती जाड होत्या बघ.
हो बळा, कधी मोठी व्हायची ती? मोठी दिसली हिच्यापेक्षा, बारकी आहे ती.
ती होत्या बघ. ए ए, बारकी हिला कुदका घालत्या.
हिच्यापेक्षा मोठी दिसते आता. जात नाहीस ना शाळेला? जातेस?
जाते की ती शाळेला. होय, एक एक कविता म्हण की एखादी.
पोयम म्हण ग.
पोयम म्हण. हो, पोयम. वाव, आधीच्या मुलांना कविता म्हण म्हणायला लागाय, आताच्या मुलांना पोयम म्हण रे.
वाव, पोएम म्हण ग, poem.
Poem, please sing a song, poem.
Sing a song poem.
Sing song, sing, please sing a poem. Singham Singham म्हणायची.
लागलं तुला, लागलं.
आई शपथ.
गो, खराब झालं बघ हे.
एवढीच उठ. का मोडलीस हे? हा?
लागतंय की.
होय. तुला म्हटलं की नाही, इंडियन नाही आहे.
चायनीज आहे.
बघ की.
जॅपनीज.
नाग बिग बघ की.
कसे बसले बघ, हिची बोटच एवढी एवढ्यात बळे. केवढी केवढी बोट आहेत बघ की तिची.
आणि जरा चकणी बघत्या बाई.
ए!
होय, बघ की, बघ की. होय, हो बघ की, चकणी बघत्या बघ.
काय पण शोधून काढायला बसून बसून.
आई, ही चकणी बघत्या. हिची आई तर तिरकं बघत्या. हिला सरळ बघ म्हटलं की तिरकं बघत्या. का सांग? त्या कोपऱ्यात काय चालू आहे, ह्या कोपऱ्यात काय चालू आहे, हिच्या आईला सवय आहे <laughs> घडामोडी.
घडामोडी.
तुला खरं सांगू काय, मला कुठं असं बाहेर बाहेर जायची गरज नव्हती, पेपर वाचायची गरज नव्हती, सगळ्या खबऱ्या हिच्या आई आणून देत होती.
यांच्या गावात अँटीना बसवायची गरज नाही. अरे, ह्यांच्या गावात बातम्या चॅनल पण बंद केला असं मला कळालं.
होय, बळीमुळे ना.
होय, बळीमुळे.
ए, ही राहू दे, तू पोएम म्हण ग.
पोएम.
ए, तुला काहीतरी सांगावं बघ. म्हण की एखादी लहानपणी कविता बिविता म्हणत असेल की नाही?
पोएम म्हण ग.
म्हणत असशील ना? मॅडम तुला हुशार.
ते कुठलं ग बळ्या?
होय.
कुठलं परी म्हणत ती?
बटाट्याचं गाणं.
आलू चले ती नाही होय, ऐक की.
आलू के चल्लू पे
ए, गाणं म्हणायच्या आधी पहिला ऐकून घे.
बैंगन की टोकरी में सो रहे थे. आणि काय, पापा ने पैसे दिए, नाच रहे थे. मम्मी ने लड्डू दिए, खा रहे थे. आणि काय, आणि काय येतं ह्याच्या पुढचं तुम्हाला माहित असेल तर सांगा.
ती आणि काय म्हणून ती तुझ्या तोंडावर बघायला आणि तू तिच्या तोंडाकडे बघ.
आणि काय होतं माहित नाही तुला?
होय पुणे, लहानपणी तुमच्या ही कविता होती तुला?
नाही, परीच्या लहानपणी आहे.
मॅडम तुला असं म्हणत असेल की चला ही मुलगी हुशार आहे, त्यावेळेस तरी ही मुलगी हुशार आहे, हिला गाणं म्हणायला लावूया आपण.
काय? हो. होय, मी इंग्लिशच्या लेक्चरला असं बसतो.
हा. <laughs>
काय? आणि त्या मॅडमने बरोबर मला म्हणले, मगदूम उठा,
तू तू उठ उठा, आव आणताय तुम्ही लक्ष असल्या का?
मगदूम उठा, वर काय कौलांवर लिहिलेलं आहे.
<laughs>
मी तेव्हापासून रोज शाळेत जाते ना, आज इंग्लिशच्या मॅडम यायला नको. मॅडम तेव्हापासून माझ्या
पण तू आणि मी एका शाळेत असतो तर मी तुझ्याशी लग्नच केलं नसतं. हा, हे शाळेतली घाणेरडी होती पुणे.
त्या मॅडमला शाळा सोडून जायला लागला. ये
<laughs> असं शेंबडू बिंबडू नाकात नाही यायचा.
ये.
<laughs> अरे नाही.
नाही बाबा, आम्ही काय असलं नव्हतो. आम्ही स्वच्छ सुंदर होतो, नीट नेटकेपणा.
काय?
असलं शाळेत चालत पण नव्हतं पाहिजे.
होय. हे माझं बाळ आलं बघ.
परी, डान्स शिकून घे.
माझं बाळ किती स्वच्छ आणि सुंदर आहे बघ.
सिरियसली डान्स शिकून घे. सायकल हात लावून नाही जात. परी, जायचं आधी शिकून घे.
ए, मी आता झोपणार आहे.
उधार.
केवढा आहे बघ की, एका हातात बसते. इकडे इकडे घे.
ती झोपलेली का नाही का बाळा?
मित्रांनो, हिला मेहंदीसाठी थांबायचं आहे आणि उगाच कारण लावायला की बाबा तुमच्यासाठी थांबतो म्हणून. बोळात ती काढायला ना मेहंदी. मग तू थांबायलाच काय कर, मेहंदी काढून जा की घर तिकडं.
अहो बाबा, आता 12 वाजल्यात.
12 वाजले ते काही पण.
मग मग किती वाजले?
8, 8:30 वाजले असतील.
आम्हाला दोन्ही हाताला काढायचं आहे, मामा वरडायला लागलाय.
होय, बरं ठीक आहे.
उचलला. हॅलो बिझी आहे, हॅलो बिझी आहे, हा तिकडं आहे, हा इकडं आहे.
मग शाळेत कसा फोन उचलू मी?
का?
त्यावर सॉन्ग लावलं होतं आणि होय मग.
होय, एवढं हे घेतलं तुम्ही, प्रॅक्टिस घेतला?
हो, आता ॲन्युअल फंक्शन जवळ आले ना मुला.
हो, पण एवढी मुली नाही आहेत ना बाबा.
पण मला माझं काम केलं पाहिजे ना पिल्या.
पण एवढी मुले असल्यावरच काम होतं सगळं.
अरे मी सेट करून ठेवतोय, मग नंतर ना आले की आणि त्यांचं त्यांनी करतात.
होय होय.
हो हो.
आणि आमच्या वर्गातले काय करायचं?
तुमच्या वर्गातली मी काय सांगू, तुमच्या वर्गात तुमचं तुमचं तुम्ही बघा की.
का?
ज्या वर्गात तू आहेस त्या वर्गात मी डान्स शिकवत नाही.
का?
<laughs> नाही.
आम्ही शिकवत नसते. पिल्या पिल्या, तुझ्या नाकाचे दोन बुळूक आता दोन बोगदात ना ट्रेन जातील. तर कशी खेळायला बघा याला चुंबका बरोबर. हा. आम्ही याला लोह लोह चुंबक म्हणायचो लहान. आम्ही लय लहानपणी आम्हाला आहे ना, ए, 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 येड्या. लहानपणी आम्हाला लोह चुंबक म्हणता येत नव्हतं, लय चुंबक म्हणायचं आम्ही, लय चुंबक.
अजून पण म्हणतोय लय चुंबक.
इकडं हो की तुला सांगू काय, मी आता खेळालोय, तुम्ही जाओ. हे बघ, हे असते की नाही असं प्लस, हे थांब, प्लस मायनस उलट करायचं. प्लस प्लस जवळ आणायचं म्हणजे ते जवळ येत नाही. हे बघा, आहे काय, <laughs> लांब जाते जरा. कळलं काय? हे असं खेळायचं असते हे. हा, खेळ. असं चिकटते, उलट उलट पाहिजे, उलट करायचं, उलट करायचं. थांब थांब, धर तसंच, ढकलते बघते. आहे काय? चिटकतच नाही. हे बघ, आहे काय? बाय बाय, या हा परत.
व्यवस्थित जावा.
व्यवस्थित जावा, शिस्तात जावा. हा, तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच खतम करतोय आणि परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समधून कळवायचा आहे. कदाचित मला शेड्यूल जरा थोडंसं हेक्टिक असल्यामुळं मी 4 किंवा 5 मिनिटाचे ब्लॉग करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर प्लीज समजून घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye, good night.